शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या शिक्षण समितीमधील मंजूर ठरावानुसार जिल्ह्यातील सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक शाळा हे उन्हाची तीव्रता वाढल्याकारणाने दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून सकाळच्या सत्रात म्हणजेच सकाळी सात तीस ते बारा तीस या वेळेत भरवण्यात याव्यात. तसेच शनिवार किंवा अर्धवेळ शाळा या सकाळी सात तीस ते अकरा तीस या वेळेत भरवण्यात याव्यात, असा आदेश कादर शेख, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व यांना आदेशित केलेला आहे. प्रशासनाधिकारी, महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर या कार्यक्षेत्रातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळा सकाळ सत्रात भरायचे की नाही याबाबत शिक्षकामध्ये मात्र संभ्रम आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन प्रशासनाधिकारी, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर यांनीही महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व शाळांना सकाळ सत्रात शाळा भरवण्याबाबत तात्काळ आदेश काढतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.